माझं नाव पियुष गणेश झाडे, वर्ग दहावा. आज मी एक कवित वऱ्हाडी तडका म्हणून एक कविता सादर करणार आहोत. त्याचं नाव आहे एक होता कोरोना. कोरोना काळात जे आपल्याला जे माणसाचे हालत झाले, जेवढे माणसं मृत्युमुखी पडले, ते सर्व मी या कवितेत टाकलं आहे. तर कवि- कवितेला सुरुवात करतो. चीन लेखाचा कुचीन, चीन लेखाचा कुचीन त्यानं फालतूपणा केला. चीन लेखाचा कुचीन त्यानं फालतूपणा केला आणि डोळ्यांना न दिसणारा विषाणू सारा जगात पाठवून दिला. आम्ही सहावीत असताना हा विषाणू आला. आम्ही सहावीत असताना हा विषाणू आला. धुवायची तर अक्कल नव्हती आणि मास्कचं फॅशन देऊन गेला. वर्ष गे वर्ष गेलं सर व- वर्ष गेलं सरून तरी तरी तुहा गेम नाही गे- सरला. वर्ष गेलं सरू सरून तरी तुहा गेम नाही सरला. अजून तुला पाप अजून तुझ्या पापाचा गडा नाही भरला. अजून तुझ्या पापाचा घडा नाही भरला. भल्या भल्यालाही त्यानं भल्या भल्यालाही त्यानं काय भल्या भल्यालाही त्यानं क्वारंटाईन केलं.
हा, सही आहे.
भल्या भल्यालाही त्यानं क्वारंटाईन केलं. एक गचकला तर पताही नाही लागे कवा दुसऱ्याला नेलं. माणसाचं माणसाले तुला करून टाकलं बाट. माणसाचं माणसाले तुला करून टाकलं बाट. दवाखान्यात बेडवर तू मिरून राहिला थाट. दोन हजार एकोणीस मध्ये आला दोन हजार एकोणीस मध्ये आला भाऊ तो अचानक आणि असं काम केलं. दोन हजार एकोणीस मध्ये आला भाऊ तो आणि असं काम केलं, भारत बंद केला आणि म्हणे कसं मी तुम्हाला सरप्राईज दिलं.
बढिया.
जीवा भावाच्या लोकायले तो आमच्यापासून दूर नेलं. जीवा भावाच्या लोकायले तो आमच्यापासून दूर नेलं. अरे धाक तुला एवढा अंतिम दर्शनही नाही घेऊ दिलं, अंतिम दर्शनही नाही घेऊ दिलं. बस, धन्यवाद.
सर्वांनी जोरदार टाळ्या.